बजाज नगरातील भाग्यलक्ष्मी मोटार ड्रायव्हिंग स्कूलचं उद्घाटन विकास काळे यांच्या हस्ते करण्यात आलं.
बजाजनगरमधील छत्रपती नगरात पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर शनिवारी भाग्यलक्ष्मी मोटार ड्रायविंग स्कूलचं उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी ड्रायव्हिंग स्कूलचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य मोटार driving school असोसिएशनचे उपाध्यक्ष विकास काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा शहर जिल्हा उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य अनिल चौडिया, तर प्रमुख पाहुणे म्हणून मच्छिंद्र फुलावळे, सूर्यवंशी जाधव यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमात जिल्हा परिषद सदस्य अनिल चौडिया यांनी या उपक्रमाबद्दल कौतुक करून या भागातील युवती आणि तरुणांना चारचाकी शिकण्याची व्यवस्था उपलब्ध झाल्याचं सांगत कुणीही वाहतुकीचे नियम न मोडता आता अनेकांना या माध्यमातून वाहन परवाना मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
या भागामधून चांगले प्रशिक्षित असे ड्रायव्हर आपल्या या संस्थेमधून तयार व्हावेत आणि जेणेकरून आपल्या भागामध्ये कोणी सुद्धा लायसन्स, ड्रायव्हिंग लायसन्सच्या व्यतिरिक्त कोणी गाडी चालवू नये, ड्रायव्हिंग लायसन्सच्या व्यतिरिक्त कोणी राहू नये, त्या लायसन्सपासून कोणी वंचित राहू नये, म्हणून आपण ही जी फर्म या ठिकाणी चालू केलेली आहे.
यावेळी आयोजित कार्यक्रमाला भाग्यलक्ष्मी मोटार ड्रायविंग स्कूलचे संचालक सुरेश सोनवणे, संदीप सोनवणे, अनिल सोनवणे, सुनील सोनवणे यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.